सांगतो, मला एवढी झोप लागलेली ना घाटात, अक्षरशः माझे डोळे बंद होत होते. म्हणजे मला अशी गाडी जवळ जरी असली ना तरी ती लांब दिसत होती.
हात हात जोडतो.
काय आम्ही ना एक भाड्याने गाडी केली आहे, अर्टिगा, गावातलीच आहेत. तर आता आम्ही जाणार आहे त्याच्यानी. Guys, welcome to our video, welcome to our vlog. तर आता वाजलेत रात्रीचे अकरा आणि ही बघा आपण ही गाडी केली आहे. आता ह्या गाडीने आपण जाणार आहे मुंबईला. तर गाईज इथं आहे आता टोल नाका आणि आम्ही आता थांबलो आहे जरा दोन मिनटासाठी. वाजायला आले चार आणि हे बघा हडपसरला आम्ही, कसली ट्रॅफिक आहे. चार वाजले तरी एवढी भयंकर ट्रॅफिक आहे पुण्यात. तर काय आता सगळे झोपलेले आहेत, मी एकटा ड्रायव्हिंग करतोय आणि मी एकटा जागा आहे, बाकी सगळे झोपले. एक्सप्रेसला आहे आपण आता. तर काय आता वाजलेत सहा आणि आता आम्ही थांबलोय फूड कोर्टवर. सांगतो, मला एवढी झोप लागलेली ना घाटात, अक्षरशः माझे डोळे बंद होत होते. म्हणजे मला अशी गाडी जवळ जरी असली ना तरी ती लांब दिसत होती. तर कारण की दिवसभर झोप नव्हती झाली, रात्रभर झोप, आता रात्रीभर ड्रायव्हिंग करत आलो पुण्यापासून. पुण्याच्या आधीपासून मीच घेतली गाडी, ते आत्ता मीच घेतली आहे. तर मग आता फूड कोर्टला काहीतरी खाऊयात, फ्रेश होऊयात, खाऊयात आणि मग दादाला देऊया गाडी. तर चला.
किती हॉर्न मारले? किती गाडी मारले? मग हात हात जोडतो. अरे दादा काय एवढं नाही लागलं.
हे लागलं नाही
तुला खर्च द्यायचं
दोनशे रुपये होणार का?
चला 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 गॅरेजमध्ये चला. किती बोलतो चला आता मी काय बोलतो तुम्हाला, चला आता चला गॅरेजमध्ये. कुठं कुठं पण चला, आता इथून कुठं तरी असेल गॅरेज, मी कुठे नाही बोललो.
कुठे आहे गॅरेज माहिती तुला?
चला ना आता काय असेल मी मागवतो पैसे, मी पण घेतो हजार पाचशे.
तर काय सध्या आता आम्ही आलोय मानपाड्याच्या इथं, आपला कोलेगावच्या इथं आलोय आणि ह्या माणसाने आपली गाडी ठोकली आहे बघा. त्या माणसाने गाडी ठोकली आहे, वॅगनारवाला आहे ह्यो. मी सध्या याच्याच गाडीत बसलोय. आता चला बाहेर जाऊया आणि बघूया काय चालू आहे काय नाही.
फायनली मी घरी पोहोचलेलो आहे. ते बघ बोका बघा बोका. हे गाईज, <clears throat> आता वाजलेत चार वाजलेत आणि आता मी उठलो आहे. घरी आलो, नाश्ता केला, हातपाय तोंड धुतले, फ्रेश झालो, नाश्ता केला आणि झोपून गेलो. झोपून गेलो कारण की रात्रभर मी ड्रायव्हिंग केलेली. पुण्याच्या दहा पंधरा किलोमीटर आधी मला दादानी गाडी दिली. दादाला झोप लागायला लागलेली, मग दादा म्हणला की तू घे. ॲक्च्युली काय होतं ना, जे ज्यांची गाडी होती त्यांनी पण दोन दिवसापासून रोज नाईट मारत होते, नाईट अँड डे काहीतरी मारलेली, म्हणून त्यांना पण झोप झाली नव्हती त्यांची. मग ते म्हणले की तुम्ही दोघांपैकी कोणतरी एकाने गाडी चालवा. तर मग ठीक आहे म्हणलो, आम्ही दोघं पुढे बसलो, ते मागच्या साईडला सी सीटवर जाऊन झोप बसून झोपून गेले. तर मग दादानी पुण्याच्या अलीकडेच मला दिली गाडी. तिकडनं जी गाडी चालवायला घेतली मी डायरेक्ट घाट सोडले. जसंच घाटातनं गाडी उतरवली तसंच फूड प्लाझाला लावली आणि मग दादाला दिली. कारण की अक्षरशः मला एवढी झोप लागत होती ना भयंकर. म्हणजे जेव्हा घाटात मी चालवत होतो, घाट संपायला आला तेव्हा मला ना असं लांबची गाडी जवळ दिसत होती, जवळची गाडी लांब दिसत होती, असं वेगवेगळं दिसत होतं सगळं. म्हणजे जर का मी अजून थोडीशी ड्रायव्हिंग केली असती ना, मी गाडी नक्की नक्की ठोकली असती, कारण की एवढी भयंकर झोप लागलेली. आता परवा रात्री ते मी दोन वाजता झोपलो, दोन वाजता झोपलो, परत सकाळी नऊ वाजता उठलो. नाही नाही दोन नाही तीन वाजता झोपलो, परत सकाळी नऊ वाजता उठलो, लग्नाला जायचं होतं म्हणून. दिवसभर इकडं तिकडं फिरलो आणि मग रात्रभर ड्रायव्हिंग केली. विचार करा, म्हणजे रात्रभर झोपलो नाही, दिवसभर झोपलो नाही, तरी मी रात्री पाच वाजेपर्यंत जागा होतो. दादाला गाडी दिल्यानंतर पण मग दादा जसं ब्रेक मारायचा तसं माझी झोप उघडायची, जसं ब्रेक मारायचा तशी माझी झोप उघडायची. मग आता येऊन झोपलेलो, आता उठलोय, आता जाऊया थोडं बाहेर. तर चला भेटूयात बाहेर. हे बघा, मानसी दिदीला चाललेलो, छठ पूजा आहे आज त्यांची, तर मी इथं सोडायला चाललेलो रोनवाला. बिचारीने मेकअप वगैरे केलेला, पाऊस यायला लागलाय, तिचा मेकअप उतरला बघा सगळा. मानसी मोदी का, मानसी मोदी का पान पाडायला हिला बोललेलो पाऊस येईल रिक्षाने जा, पण नाही, चल मला सोडायला. आता घे सोडायला, मला पण भिजवलं, स्वतः पण भिजली. तर आता गाईज मी आलतो इथं सोया चाप घ्यायला आणि पाऊस चालू झालाय बघा.
झाली आता सवय झाली. पहिले एक महिना मला पण ऑकवर्ड वाटायचं.
काय आता आलोय आपण गाडीवर.
बोला, चल बोला मेरे साथ.
तर काय आता सध्या वाजले दहा आणि आज म्हणजे आज आपला दिवस पूर्ण झोपण्यातच गेला. झोपलो, नंतर इथं तिथं फिरलो संध्याकाळी आणि कारण की काल रात्री तर ड्रायव्हिंग करत होतो. तर आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye, good night.